नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर राज्यात ओला दुष्काळ जाहीर, हेक्टरी मिळणार पन्नास हजार रुपये, सर्व सवलती जाहीर. कॅबिनेटमध्ये झाला महत्त्वपूर्ण असा निर्णय. मित्रांनो, जाणून घेऊया याबद्दलची सविस्तर अपडेट. शेतकरी मित्रांनो, तुम्हा सर्वांना पडलेला एकच महत्त्वाचा प्रश्न तो म्हणजे राज्यात ओला दुष्काळ जाहीर होणार का? तर शेतकरी मित्रांनो, कालच राज्य मंत्रिमंडळामध्ये एक महत्त्वपूर्ण अशी बैठक पार पडली. यामध्ये राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि विशेष अधिकारीही सम्मिलित होते. तर मित्रांनो, आता यामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी असं विधान केलंय, कॅबिनेट झाल्यानंतर त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये असं म्हटलं आहे की ओला दुष्काळ असं काहीच नसतंय. पण त्यापुढे ते असंही म्हणाले की ओला दुष्काळ पडल्यानंतर ज्या काही सर्व सवलती मिळत असतात तर त्या सर्व सवलती आता राज्यातील शेतकरी बांधवांना लागू होणार आहे. मित्रांनो, आता या ओला दुष्काळ पडल्यानंतर कोणकोणत्या सवलती शेतकरी बांधवांना मिळू शकतात याबद्दलही सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण असा होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ संपूर्ण बघायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, जसं की माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी सांगितले की राज्यात ओला दुष्काळ जाहीर झाला नसला तरीसुद्धा ओल्या दुष्काळातील संपूर्ण सवलती या लागू होणार आहे. आता त्या सवलती कोणकोणत्या आहेत तेही जाणून घेऊया. मित्रांनो, ओला दुष्काळ जाहीर झाल्यानंतर ज्या भागामध्ये ओला दुष्काळ जाहीर होतो त्या भागातील सर्व नुकसान झालेल्या शेतकरी बांधवांचं पंचनामे केले जातात आणि हे पंचनामे केल्यानंतर त्या त्या भागातील त्या त्या संपूर्ण नुकसान झालेल्या शेतकरी बांधवांना आर्थिक मदत ही राज्य शासनाच्या माध्यमातून केली जाते. आता महत्त्वाचं म्हणजे दुसरी सवलत जी आहे ती म्हणजे कर्जमाफी. मित्रांनो, आता ज्या ज्या शेतकरी बांधवांनी पीक कर्जासाठी कर्ज घेतलेलं असतं त्यामुळे त्यांचं ते पीकच नाहीसं होत असतं, अतिवृष्टी पूरपरिस्थितीमुळे त्यांचं ते पीकच नाहीसं झाले आणि मग त्या ठिकाणी ओला दुष्काळ जाहीर होतोय, तर मग त्या शेतकरी बांधवांना त्यांचं जे कर्ज आहे तर ते सरसकट कर्ज माफ केलं जातं. ज्या भागात ओला दुष्काळ जाहीर झाला आहे त्या भागामध्ये ही दुसरी आणि महत्त्वाची सवलत असते. त्यानंतर तिसरी जी सवलत आहे, ओला दुष्काळ जाहीर झाल्यानंतर तिसरी महत्त्वाची सवलत आहे ती म्हणजे पीक कर्जामध्ये मुदतवाढ. मित्रांनो, आता आपण जे पीक कर्ज घेतलेलं असतं तर त्याचं व्याज जे आपल्याला चालू असतं तर या व्याज भरण्यासाठी शेतकरी बांधवांना त्या पीक कर्जामध्ये मुदत वाढवून दिली जाते, तीही राज्य शासनाच्या माध्यमातून. आता शेतकरी बांधवांचा अतिवृष्टीमुळे अतोनात नुकसान झालेलं असतं, अशा परिस्थितीमध्ये ते आपलं पीक कर्ज भरू शकत नाही आणि त्यासाठीच त्या भागामध्ये जर ओला दुष्काळ जाहीर झालेला असेल तर त्या भागातील शेतकरी बांधवांना पीक कर्जामध्ये त्यांच्या मुदतवाढ ही शासनाच्या माध्यमातून दिली जात असते.
शेतकरी मित्रांनो, यामध्ये पहिली आणि महत्त्वाची सवलत होती पंचनामे करून आर्थिक मदत, कर्जमाफ आणि पीक कर्जामध्ये मुदतवाढ. त्यानंतर चौथी आणि महत्त्वाची जी सवलत आहे ती म्हणजे ज्यावेळेस अतिवृष्टी पुरामुळे शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान होतं त्या ठिकाणी आरोग्याच्याही अनेक सुविधा उपलब्ध उपस्थित होत असतात आणि त्यामुळे ज्या भागामध्ये ओला दुष्काळ जाहीर होत असतो त्या भागामध्ये त्या त्या जिल्ह्यातील जिल्ह्यातील भागांमध्ये आरोग्य शिबिर राबवले जाते, आरोग्याच्या विशेष काळजी घेतल्या जातात, तिथे फवारणीही केली जाते. अनेक आरोग्याविषयीच्या ज्या काही संबंधित अडचणी असतील त्या सर्व अडचणींचं निरासन राज्य शासनाच्या माध्यमातून त्या जिल्ह्यांमध्ये केलं जातं. आता महत्त्वाचे पुढची जी सुविधा आहे ती म्हणजे अन्नधान्य पुरवलं जातं. यामध्ये गहू असेल, बाजरी असेल, ज्वारी असेल, जे काही शेतकरी बांधवांना त्यांच्या जीवनावश्यक वस्तू आहे, यामध्ये अन्नधान्यामध्ये ज्या काही जीवनावश्यक वस्तू आहे त्या सर्व वस्तू या ओला दुष्काळ जाहीर झालेल्या भागांमध्ये शासनाच्या माध्यमातून पुरवल्या जात असतात. तर मित्रांनो, आता महत्त्वाचं म्हणजे ज्या ज्या भागांमध्ये अतिवृष्टी पूरपरिस्थितीमुळे मोठ्या प्रमाणावरती नुकसान झाले त्या शेतकरी बांधवांची परिस्थिती अतिशय बिकट होत असते आणि त्यामुळे शालेय विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचाही प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित होतो. त्यामुळे नुकसान झालेल्या शेतकरी बांधवांच्या सर्व शालेय विद्यार्थ्यांची शैक्षणिक फी देखील माफ केली जात असते, तीही राज्य शासनाच्या माध्यमातून. मित्रांनो, आपण ह्या ज्या काही चार ते पाच सवलती पाहिलेल्या आहेत, पाच ते सहा, या सर्व सवलती ज्यावेळेस राज्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर होतो त्यावेळेस या सर्व सवलती लागू होत असतात आणि त्याचमुळे आपल्या लागू होणार असं मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून काल घोषणा करण्यात आली आहे.
या सर्व सवलती
आता येणाऱ्या काळामध्ये आपल्याला पाहावं लागणार आहे की खरोखर ओला दुष्काळ जाहीर झाल्यानंतर ज्या काही सवलती राज्यातील शेतकरी बांधवांना मिळत असतात त्या सर्व सवलती आता शेतकरी बांधवांना मिळत आहे का? मित्रांनो, या पलीकडे आपण जर पाहिलं तर देवेंद्र फडणवीस साहेबांनी असंही सांगितलं की लवकरात लवकर शेतकरी बांधवांना नुकसान भरपाईची रक्कम त्यांच्या बँक खात्यामध्ये वितरित केली जाईल. पण ही जी रक्कम आहे ती आहे फक्त आणि फक्त आठ हजार पाचशे रुपये. हेच जर आपण पंजाबमध्ये पाहिलं तर पंजाबमध्ये हेक्टरी पन्नास हजार रुपये वाटप हे शेतकऱ्यांना केलं गेलं आहे. मग शेतकरी बांधवांमध्ये म्हणजे पंजाब आणि महाराष्ट्र राज्यामध्ये सरकारच्या माध्यमातून दुजाभाव का केला जातोय असा प्रश्न आता शेतकरी बांधव उपस्थित करत आहे. ज्या ठिकाणी पंजाबमध्ये भाजपचं सरकार असताना पंजाबमध्ये हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत मिळते, त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये सुद्धा भाजपचं सरकार